बांधकाम साहित्य नालावर व रस्त्यावर टाकल्याप्रकरणी मिरज येथील डॉक्टर यांना 50,000 दंड. रस्ते नागरिकांच्या रहदारीसाठी उपलब्ध करून देणं आवश्यक आहे. मान्सून पूर्वतयारी अंतर्गत नाले, गटारी यामध्ये कोणी अडथळा निर्माण केला तर कारवाई होणार आहे. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांच्या आदेशानुसार उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या टीमने मिरज येथील नाल्यावर व रस्त्यावर C&D material टाकलं असल्याचं निदर्शनास आल्यावरून डॉक्टर अनिल चंद्रपट्टण यांना ₹50,000 इतका रकमेचा दंड आकारला. सदरचा दंड वसूल करण्यात आला अशी माहिती यावेळी डॉक्टर ताटे यांनी दिली आहे. यावेळी माननीय उपायुक्त स्मृती पाटील, मुख्य स्वच्छता अधिकारी श्री ताटे, स्वच्छता निरीक्षक जिजाराम मोरे, अक्षय कोलप, नितीन कांबळे व मुकादम कर्मचारी उपस्थित होते. तीनही शहरातील रस्त्यावर विनापरवाना बांधकाम साहित्य रस्त्यावर उतरवून रस्ता रहदारीस अडचण निर्माण झाली तर कारवाई केली जाणार आहे असं यावेळी उपायुक्त स्मृती पाटील यांनी सांगितलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आज चंद्रपट्टण हॉस्पिटलच्या समोर सांगली मिरज रोडवर कॉन्ट्रॅक्टरनी C&D waste टाकून इथला नाल्यावर सुद्धा C&D बंदिस्त केलं होतं. त्या C&D waste टाकल्याबद्दल 50,000 रुपये दंड केलेला आहे आणि तो सगळा मुरूम वगैरे काढण्यासाठी आम्ही सूचना केलेल्या आहे. सर्वांना सूचना आहे की C&D waste हे रस्त्यावर टाकणे दंडात्मक कारवाईस पात्र असते, त्यामुळे कुणीही C&D waste हे रस्त्यावर टाकू नये, अन्यथा महापालिकेकडून दंडात्मक कारवाई केली जाईल.